Majha Solapur news channel.
काही वर्षांपूर्वी मर्यादित दिसणारे शहर आता सर्वच बाजूंनी विस्तारले आहे. तरी महापालिकेच्या उत्पन्नात अपेक्षित वाढ झालेली नाही. महापालिकेचे मूळ वार्षिक उत्पन्न सरासरी 160 कोटींपर्यंतच आहे. दुसरीकडे महापालिकेचा वार्षिक खर्च 300 कोटींहून अधिक आहे. विकास कामांसाठी पुरेसा पैसा नाही. GST अनुदानातून पगारी कराव्या लागतात. शासकीय योजनांचा निधी मिळवताना स्वतःचा हिस्सा भरायला महापालिकेकडे पैसा नाही. तरी सुद्धा बजेटमध्ये टॅक्स वाढ झाली नाही, हे विशेष. सोलापूर शहरातील सर्वच मिळकतींचा GI सर्वे करण्याच्या शासन स्तरावरून सूचना असतानाही त्या संदर्भात कार्यवाही सुरू झालेली नाही. शहरातील अनेकांनी 100 रुपयांच्या बॉन्डवर जागा घेऊन विनापरवाना बांधकामे केली आहेत. महापालिकेच्या बांधकाम व वापर परवान्याला खूप वेळ लागतो, म्हणून पण अनेकांनी विनापरवाना घरे बांधली आहेत. अनेकांनी पूर्वीच्या जागांवर आगाऊ बांधकाम केले, तर काहींनी घरगुती जागेवर व्यवसाय सुरू केल्याचे प्रकार काही महिन्यांपूर्वी घरोघरी जाऊन केलेल्या मिळकतींच्या सर्वेतून समोर आले होते. पण ते सर्वेक्षण अचानकपणे बंद झाले आणि पुन्हा सुरूच झाले नाही. त्यावेळी सर्वे झालेल्या मिळकतींपैकी 5000हून अधिक मिळकतींमध्ये बदल आढळला होता. आता तो सर्वे कधीपासून सुरू होणार या संदर्भात कर संकलन विभागाचे अधिकारी देखील ठामपणे सांगू शकत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.